मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. विधानसभा निवडणूक निकालानंतर नुकतंच राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांना संबोधित करताना ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करत सत्ताधारी महायुतीचा समाचार घेतला होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी गेल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. या भेटीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज ठाकरेंसोबत राजकीय घडामोडींबाबत चर्चा करत काही प्रस्ताव ठेवल्याची माहिती आहे. यामध्ये राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या राजकीय पुनर्वसनाचाही समावेश असल्याचे समजते. दादर माहीम मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवलेल्या अमित ठाकरे यांना पराभवाचा तीन सहन करावा लागला. त्यामुळे राजकीय पदार्पणाच्या पहिल्याच लढाईत त्यांच्या पदरी निराशा पडली. हीच संधी हेरून आता भाजपकडून अमित ठाकरे यांना राज्यपाल नियुक्ती आमदारकीची ऑफर देण्यात आल्याचे सांगितले जात आहे. राज्यपाल नियुक्ती बारा जागांपैकी सहा जागांवरील नियुक्ती ही निवडणुकीआधी करण्यात आली होती. तर अजून उर्वरित सहा जागा रिक्त आहेत. त्यामुळे अमित ठाकरे यांना विधानपरिषदेवर संधी देऊन राज यांच्यासोबत राजकीय युतीसाठी हात पुढे करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचे दिसत आहे. मागील तीन वर्षांपासून रखडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका यंदा होण्याची शक्यता आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यांसारख्या महत्त्वाच्या शहरांच्या महापालिकांचा समावेश आहे. या निवडणुकांमध्ये मनसे सोबत असेल तर महायुतीची ताकद वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे राज ठाकरे विरोधात जाऊ नये म्हणून मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे स्वतः राज ठाकरे यांच्या निवासस्थानी भेटीसाठी गेल्याचे बोलले जात आहे. राज ठाकरे यांना मागील निवडणुकांमध्ये अपयश आले असले तरी त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. हीच बाब लक्षात घेत राज ठाकरे यांना सोबत घेण्यासाठी भाजप आग्रही असल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा ऐतिहासिक विजय झाला. या विजयावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संशय व्यक्त केला होता. त्यानंतर मनसे आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचे राजकारण सुरू झाले. यादरम्यान आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शिवतीर्थावर जाऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. या दोन प्रमुख नेत्यांची सुमारे तासभर तरी बंद दाराआड चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान या भेटीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीमागचे कारण सांगितलं आहे. राज ठाकरे यांची भेट घेतल्याबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरे यांचा अभिनंदनाचा फोन आला होता. तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की मी आपल्या भेटीसाठी घरी येईन, त्याप्रमाणे मी घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट केला आणि गप्पा मारल्या. या व्यतिरिक्त बैठकीचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ मैत्रीकरिता मी त्यांच्या घरी गेलो असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांची भेट झाली नव्हती. आजची भेट ही सदिच्छा भेट होती. यामध्ये राजकीय असं काही नव्हतं, अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा झाली का, याबद्दल विचारले असता देशपांडे म्हणाले की, आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही. आजची भेट राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचे जुने संबंध आहेत. दोन्ही नेत्यांच्या राजकीय भूमिका वेगळ्या असू शकतात, पण राजकारण्यांचे वैयक्तिक संबंध असतात, असेही संदीप देशपांडे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर विविध चर्चा रंगू लागल्या आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा झाल्याची माहिती आहे. परिणामी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने या दोन दिग्गज नेत्यांच्या अचानक भेटीमुळे अनेक चर्चेला उधाण आले आहे. याच दरम्यान शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी राज ठाकरेंचा राजकीय वावर संपत चालला आहे. राज ठाकरे अनेकदा भाजप विरोधात भूमिका घेतात, पण निवडणुका जवळ आल्या की भाजप सोबत जवळीक साधताना दिसतात. ही भेट महापालिका निवडणुकीसाठी असू शकते, असेही यावेळी सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या भेटीनंतर मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य भारत स्काउट अँड गाईड हॉलमधील शिवाजी पार्कमध्ये परीक्षा पे चर्चा या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यक्रमाला उपस्थित होते, असा टोला सुषमा अंधारे यांनी लगावला. राज ठाकरे आणि फडणवीस भेटीवर संजय राऊतांनी टीका केली. यावेळी बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, राज ठाकरेंनी शिवाजी पार्कला एक कॅफे उघडलेला आहे, एवढेच मला माहीत आहे. तिथे लोक सातत्यानं चहापानाला जात असतात. तो कॅफे सगळ्यांसाठी खुला आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की राजकारणामध्ये असं चहापान होत असतं. तो कॅफे चांगला असेल, असं मला वाटतं. त्या भेटीमुळे खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर टोला लगावत म्हणाले की, लोकांनी तिकडे जावं, तिथला नजारा पाहावा. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर भाजप आणि महायुती विरोधात थेट भूमिका घेणारे राज ठाकरे पुन्हा महायुतीसोबत जातात की आपली एकला चलो रेची दिशा कायम ठेवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.